नमस्कार, आज सव्वीस मे. आज आपण सुरुवातीला मान्सून पुढे सरकलेला आहे या संदर्भाची माहिती, त्यानंतर आपण चक्रीवादळाबद्दलची देखील माहिती बघणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी सव्वीस मे रोजी कुठे पावसाचा अंदाज आहे आणि उष्णतेच्या लाटेपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये शक्यता असेल या आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओमध्ये दिली जाणारी ही माहिती महत्त्वाची असते, आपण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं देखील गरजेचं आहे. परंतु दुर्दैव असं आहे की शेतकरी बांधवांच्या आपल्या व्यवसायाशी संद संबंधित हवामानविषयक माहिती असते आणि आपले शेतकरी बांधव या ठिकाणी हवामानविषयक माहितीला फारसं महत्त्व देत नाही. फक्त शेतकरी बांधवांना देखील भडक गोष्टी आवडतात आणि जे भडक टायटल ठेवून आपल्यापर्यंत माहिती पाठवतात, आपण याच ठिकाणी जास्तीत जास्त माहिती बघून नियोजन करण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी आपलं नियोजन कोलमडत असतं. नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये शेतकरी देखील या ठिकाणी सुधारणा करून हवामान आधारित शेती करतील आणि योग्य ठिकाणी आपली माहिती प्राप्त करून त्याप्रमाणे नियोजन करतील. तर ठीक आहे, असो. मान्सून संदर्भातची सुरुवातीची माहिती बघितली तर बंगालच्या उपसागरमध्ये मध्यवर्ती विभागापर्यंत मान्सून या ठिकाणी पोहोचलेला आहे, चांगल्यापैकी प्रगती केली आहे. श्रीलंकेचे देखील काहीसा उत्तरेपर्यंत मान्सून पोहोचलेला आहे आणि अरबी समुद्राचे देखील पूर्वेकडील विभागामध्ये चांगल्यापैकी प्रगती आहे. परंतु या ठिकाणी डाव्या साईडची जी बाजू आहे मान्सूनची डावी शाखा जी आहे अरबी समुद्रातील, हिने फारशी काही प्रगती केलेली नाही आहे, त्याच जागेवर आहे. याच्या उलट बंगालच्या उपसागरामध्ये चांगली प्रगती झाली. त्याचं कारण म्हणजे चक्रीवादळ आहे आणि मागं आपण चार पाच दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिलेला होता त्यामध्ये सांगितलेलं होतं की हे जे मान्सूनची शाखा आहे उजवीकडील बंगालच्या उपसागरातील, हिला पोषक वातावरण आहे, कारण की हे चक्रीवादळ या ठिकाणी पोहोचणारे संपूर्ण वारे आणि बाष्प या ठिकाणी या शाखेला उत्तरेकडे घेऊन जातील. परंतु आपल्याकडे पाऊस येण्यासंदर्भात असो किंवा उत्तरेकडे जाण्यासंदर्भात पा मान्सूनची स्थिती असेल या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे. अशा संदर्भाची आपण माहिती या ठिकाणी दिलेली होती, तो व्हिडिओ देखील आपण बघू शकता. तर अशा प्रकारच्या येणाऱ्या दिवसामध्ये देखील मान्सूनची स्थिती काय राहील हे देखील आपण सांगणार आहोत. त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन या ठिकाणी नक्की दाबा. आपण चक्रीवादळा संदर्भाची जर माहिती बघितली तर आपण बघू शकता की जी चक्रीवादळाची स्थिती आहे तर ती जवळपास कालच या ठिकाणी त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर झालेलं होतं आणि तिथून पुढे आज पहाटे त्याचं सिव्हिअर सायक्लोनमध्ये रूपांतर झालं, म्हणजेच तीव्र चक्रीवादळामध्ये, आणि ते असंच उत्तरेकडे सरकून बांगलादेशकडे जाण्याचा अंदाज आहे आणि आज मध्यरात्री जे असेल तर ते तीव्र चक्रीवादळामध्ये धडकण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आपण जर जो व्यवस्थित प्रकारे त्याची स्थिती जर समजून घेतली या ठिकाणी तर आपण बघू शकता की जे चक्रीवादळ आहे तर जवळपास त्याची बाहेरची कडा जी आहे तर बांगलादेशच्या दक्षिण पश्चिम विभागामध्ये या ठिकाणी धडकण्याची धडकल्यास जमा आहे. पूर्णपणे जेव्हा धडकेल त्यावेळेस खूप मोठा या ठिकाणी जोरदार वादळ वाऱ्यासह धडकेल आणि खूप मोठं नुकसान करण्याची देखील शक्यता आहे, कारण की एकशे दहा ते एकशे वीसच्या स्पीडने या ठिकाणी हे धडकेल आणि गस्टिंग स्पीड त्याची एकशे पस्तीस किलोमीटरच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालणार आहे आणि तिथून पुढे जे असेल हे चक्रीवादळ उत्तर पूर्वेकडील जे राज्य आहेत या ठिकाणी देखील जाण्याची शक्यता आहे आणि पुढे ते डिप्रेशन, डीप डिप्रेशन असं होऊन डीप डीप डिप्रेशन आणि त्यानंतर डिप्रेशन अशा प्रकारे हळूहळू त्याची तीव्रता कमी होत ते उत्तरेकडील जे राज्य आहेत हे पार करून पुढे जाण्याची शक्यता आहे.
जर आपण आजच्या संदर्भात जर माहिती बघितली तर आज जी उष्णतेची लाट असेल आपण ती सुरुवातीला बघूया. तर आज जी उष्णतेची लाट असेल तर उत्तरेकडील विभागापर्यंत या ठिकाणी बघायला मिळेल. जवळपास चौवेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक या ठिकाणी तापमानाची नोंद होईल. पंचेचाळीस शेहेचाळीसपर्यंत देखील जाऊ शकते. ही स्थिती आपल्याला काहीशी दक्षिणेकडे देखील बघायला मिळणारच आहे. आणि जी पावसाची स्थिती असेल तर त्या संदर्भात जर बघितलं तर घाटाच्या आसपास आज काहीशी आपल्याला या ठिकाणी गडगडाटी पावसाची निर्मिती होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, सोलापूर, सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये काहीसे जोरदार पावसाचे सरी या ठिकाणी बरसतील. आणि मराठवाडा आणि विदर्भाकडे जर बघितलं आपण ह्या ठिकाणी हवेची एक मराठवाड्याच्या आसपास आणि पश्चिम विदर्भामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती आहे आणि ही संपूर्ण बाष्प जी असेल तर आपल्याकडे गोळा करत आहे आणि यामधूनच जे पावसाची शक्यता निर्माण होईल तर सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या विभागामध्ये होण्याचा अंदाज आहे. तर ही आज जरी आपल्याला संध्याकाळी या ठिकाणी पाऊस नाही दिसला तर परंतु रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. धुळे आणि जळगावमध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग या ठिकाणी निर्माण होतील. तर अशापैकी आज पावसाचा अंदाज आहे. या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर आज गडगडाटी पावसाचे ढग या ठिकाणी निर्माण होतील पश्चिम विदर्भापर्यंत. काहीसा जोरदार पाऊस दक्षिणेकडे असेल. त्यानंतर विदर्भातली स्थिती जर बघितली तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग निर्माण होतील. बाकी ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी लक्ष ठेवा. आणि उष्णतेच्या लाटेच्या संदर्भात माहिती बघितली तर काहीसे मान्सून टाईप वारे किंवा समुद्राकडचे वारे सक्रिय झालेले आहेत आणि किनारपट्टीला देखील पाऊस होण्याच्या आपण या संदर्भात अगोदर माहिती दिलेलीच आहे. आणि परंतु येणाऱ्या दिवसामध्ये काय होईल की हे वारे काहीसे मान्सून टाईपचे वारे चांगल्यापैकी सक्रिय होतील आणि ढगांचा पुरवठा देखील मध्य महाराष्ट्र ज्यामध्ये सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, धुळे इथपर्यंत नंदुरबारपर्यंत पोहोचेल आणि या ठिकाणी देखील तापमानामध्ये घट येईल. हेच वारे आणि बाष्प पुढे पुढे सरकून मराठवाड्यामध्ये देखील या ठिकाणी तापमानामध्ये घट येण्याची शक्यता आहे. म्हणजेच जे तापमान असेल तर चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहूनही कमी होण्याचा अंदाज आहे. वारे आणि ढगाळलेलं वातावरण या दोन्हीच्या संयुक्त प्रभावामुळे उष्णतेच्या लाटापासून सुटका मिळणार आहे. परंतु विदर्भामध्ये जे असेल तर पश्चिम विदर्भामध्ये देखील बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान बघायला मिळेल आणि मराठवाड्याच्या देखील थोड्याफार विभागामध्ये, पूर्वेकडील विभागामध्ये काही प्रमाणामध्ये थोड्याफार प्रमाणात उन्हाचा चटका या ठिकाणी जाणवेल. परंतु हळूहळू जी उन्हाची तीव्रता असेल तर ती पुन्हा विदर्भाकडे सरकेल आणि पूर्व विदर्भापर्यंत एक दोन तारखेपर्यंत या ठिकाणी उष्ण उष्णतेची लाट जाणवण्याचा अंदाज आहे. तर अशा प्रकारे पश्चिमेकडे जसं जसं वाऱ्याचा प्रभाव वाढेल तर पूर्वेकडून पश् पश्चिमेकडून पूर्वेकडे तशी तशी उष्णतेची लाट कमी होणार जाणार आहे. म्हणजेच येणाऱ्या दिवसामध्ये वाऱ्याची स्पीड देखील अशीच राहील आणि बाष्पाचा पुरवठा झाल्यामुळे ढगाळलेलं वातावरण देखील होईल, त्यामुळे उन्हाचा चटका या ठिकाणी कमी जाणवेल. आणि उत्तरेकडे देखील काही शे काही दिवसापर्यंत म्हणजे जवळपास अजून तीन चार दिवसापर्यंत उष्णतेची लाट या ठिकाणी जाणवू शकते. बेचाळीस किंवा चौवेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी तापमान असेल, परंतु बाकी ठिकाणी जे असेल छत्रपती संभाजीनगर उद्यापासूनच चांगल्यापैकी या ठिकाणी उष्णतेची लाट कमी होण्यास सुरुवात होईल. तर अशाच प्रकारचे माहिती आणि अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. पुन्हा भेटूया संध्याकाळी. जय महाराष्ट्र.